आता अनेक तुम्ही देवाबद्दल सांगले, ध्यानाबद्दल सांगले, मी काय सांगू आता? <laughs> मुश्किल आहे का नाही? पण थोडंसं एक दोन शब्द बोलतो मी. तुकाराम महाराज, जन्मातेचे मूळ पाहावे शोधून, दुखाशी कारण जन्म घेणं. एक शब्द लक्ष करा. महाराष्ट्राचा मुकुटमणी तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर, अनेक कृष्ण, राम असे होऊन गेले. हा संतांचं वाक्य हे माझं नाही. एवढा जर तुम्ही एका शब्दावर जर विचार करसाल, तुमच्या बाजूला देवच नाही, मागे पुढे देवच दिसते, हे मला विश्वास झाला. जन्मातेचे मुळ पाहावे शोधून, दुखाशी कारण जन्म घेणं. जेवढे आम्ही देव देव म्हणून करून फिरायला लागलो, हिंडायला लागलो, झगडे करायला लागलो, काहीच आपण केलं नाही. जेवढे फिरायले भटकायले, काहीच आपण केलं नाही. तर जन्मातेचे मुळ पाहावे शोधून, दुखाशी कारण जन्म घेणं. इथं देव आहे, तिथं देव आहे, तिथं पंढरीला आहे, पटनापूरला आहे, हे बाबा ते बाबा ते बाबा, बकम बाबा झाले. पण जन्मातेचे मुळ म्हणजे माईच्या गर्भामध्ये तुम्हाला कोणा देवानं सांभाळलं हे सांगा. नऊ महिने आईच्या गर्भामध्ये तुम्हाला कोण सांभाळलं? कोणता राम, कोणता कृष्ण, कोणता फुलाजी बाबा होता? जन्मातेचे मुळ पाहावे शोधून. नऊ महिन्याच्या अग्निमणी माईच्या आपल्या माईनं भात खाल्लं, जळून गेलं, हा पिंड कसा तयार झाला? ही आहे भारतातली मेन दीक्षा. जन्मातेचे मुळ पाहावे शोधून. कोणता देव होता? आम्ही झगडे करायला लागलो, आमचा बालाजी मोठा, फुलाजी मोठा, साईबाबा मोठा, राम मोठा, दत्त मोठा. काय एकच सांगा मला, तिथं कोणता भगवंत होता नऊ महिन्याच्या इष्टामध्ये? तेवढंच ओळखायचे. आणि ते नऊ महिने बंदात सूक्ष्म श्लोक केल्यात कृपा केली महाराज, किली उघडली सद. ह्या पिंड हे आज ज्यात आपण ध्यान करायला लागलो म्हणजे आत्मा पांडुरंग, आत्मा पांडुरंग, देव आहे, देव आहे. त्याच देवानं नऊ महिने माईच्या गर्भामध्ये एवढा पिंजरा तयार केला इष्टामध्ये. तेच ते जर कळालं म्हणून ध्यान करा, ध्यान करा. नऊ महिने आपण त्या अग्नीमध्ये वाचलो आणि एवढा पिंजरा तयार केला. कोण दिले हात पाय, कोणा म्हणता बाप माये. त्या आईच्या गर्भामध्ये सगळे त्या अवयव तयार केले, याचा रक्षक कोण आहे? हे बाहेर आहे का? यामध्येच आहे, आपल्या देहामध्ये आहे. न सांगिता करे काम, ईश्वरानं हे जेवढं प्राणी तयार केले, ईश्वर म्हणजे आत्मा, तुम्हाला उघडं सांगतो जीव, या जीवानं जेवढा पिंड तयार केला त्यांना फक्त पिंडाची रक्षा करतो. या आपल्या देहाच्यानं पिंड तयार केला, प्रत्येक प्राणी तयार केला, प्रत्येक प्राण्यामध्ये जीव आहे. जे जीवापासून जीव तयार झाला त्या शरीराची रक्षा आहे. ह्या मानवाला ज्ञान आहे, बुद्धी आहे, पाप आणि पुण्य या माणसाला कळते, बाकी कोण्याही पशु पक्षाला समजत नाही. म्हणजे दुसऱ्याचा आत्मा ओळखा, दुसऱ्याचं दुःख जाणा, दुसऱ्यावर प्रेम करा. जैसे माने पुत्राशी तैसे दास माझी दाशी. भारताची संस्कृती म्हणत हे आमचा देव तुमचा देव असा नाही, हे सांगा. न सांगितला तरी काम पायाला सांगायले कायला सगळे असे पाय, हे ऐकायले, हे पायाला, हे ऐकायला, श्वास घ्यायला, हे बोला लागला. देवाचं काम सांभाळायचं आहे फक्त, बाकीचं काम तुम्हाला करावं लागेल. देव देते देव देते, कपडे तुम्हालाच नेसावं लागेल. स्वयंपाक पुढे ठेवला देव चारत नाही, तुम्हालाच खावं लागेल. त्याचं काम फक्त तुमचं सांभाळायचं आहे. तुका म्हणे कैसे आंधळे हे जण गेले सरून खया देवा. म्हणजे आत्मा आम्ही काय झालं आता तेहतीस कोटी देव भारतामध्ये, या हिंदुस्थानामध्ये तेहतीस कोटी देव आणि एकाचा एकाला पत्ता नाही. येडं लागले जगाला न देव म्हणते भलत्याला गाडगे बाबा, ते माझ्या लक्षात आलं. सर्व काही करता, हरता, चालता, बोलता, चालविता, बसविता आत्मा. काय हा पंढरी आत्मा हा विठ्ठल, तुझा देव तुझ्या पशी परी जागा चुकल असे. मी तो हा विचार विवेके शोधने गोविंद माधव याच देही. पाचवीचे मुद्रा लावण्या लक्षे तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे. तुम्हाला ध्यानाला बसा, सहा महिन्यात वर्षामध्ये तुमचं स्वरूप तुम्हाला उभं दिसते, प्रत्यक्ष आपला आत्मा असा उभा दिसते. वरी पहा, खाली पहा. ध्यान म्हणजे मामूली नाही. सर्व सुखाची आगर बाप रखमा देवर, दुसरा मंत्र तत्र काहीच नाही. एकवीस हजार सहाशे जप चाललेला रात्र दिवस आपण झोपी जातो. त्यावेळेला कोणता देव तुमचा सुवास चालवायला? आपण झोपी जातो ना, हे सुवास कोणता देव चालवला बाहेर चालवून मंदिरातला? राम आलाय का कृष्ण होता यामध्ये तुम्हाला सोहम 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 रात्र दिवस हे आहे. ज्ञानेश्वरी अवघे चराचर ईश्वरी माझे घर दयाची माती आहे ते मोहन आपण चराचर झाला. ज्ञानेश्वरांना पंढरीला जा म्हणणार नाही, माझ्या बापाचं दर्शन घ्या म्हणणार नाही, अवघेची चराचर. म्हणजे खरी भारताची संस्कृती म्हणसाल भारताची तर कोण्याही प्राण्यावर हिंसा करू नका, कोणाला लुटून खाऊ नका, कोणाला बोलू नका, कोणाला दुःख देऊ नका. हे हे भारताची संस्कृती.
जसे माने पुत्राशी तसे दास आणि दासी. नोकर ठेवा पण त्याचं सुखदुःख जाणार. आज आपल्या सरकारनं आज आपले मायबाप पोसा लागला, इस्टीवर नजर आहे. सरकारनं आज आपल्या हातामध्ये काम घेतलं, आपणाला पाणी दिलं, घरं द्यायला, आंधळ्या खुल्याला समजा व्यवस्था केली. आज भारताची संस्कृती आज सरकारनं घेतलेली हातामध्ये. आणि आध्यात्मिक आध्यात्मिक मध्ये मी कोण हो, कुठं होतो, कशाला आलो, करायचं काय आणि जायचं कुठं, हे माणसाचा धर्म आहे. नारळाला फोडायचा, पोळ्या खायचा, उपास धरायचा, हा धर्म नाही. उपास कायदा धरायचा? मी पाप करणार नाही, मी खोटं बोलणार नाही, मी चोरी करणार नाही, मी खून करणार नाही. हे हे फुलं आहे याच्यातले. गर्व, अभिमान, कपट, कल्पना, वासना, मोह, लोभ हे जोपर्यंत दूर करणार नाही, किती बी डटा राखा, गाडी राखा, सर्व खोटं आहे ते. इस बंगल को नौ दरवाजे, दसवीं खिडकी खोल, इसमें लाल घड्या नहीं मोल. हा हा जे कम्प्युटर आहे हे हे लहान एवढं एवढं आहे. आता अमेरिकेला लावा बरं, मग कळतं तुम्हाला डोकं एवढं एवढं आहे का एवढं मोठं आहे ते. तुका केवढा केवढा अनुरेणू थोडा, रोकड म्हणतात आकाश एवढा. तुम्ही आम्ही तेवढेच आहोत. आज तुमचं डोकं एवढंच आहे. आणि आकाशवाणी केव्हा झाली होती? कंसाच्या जमान्यामध्ये. कंसाच्या जमान्यामध्ये गीतेमध्ये आहे, आकाशवाणी कंसाला झालते तू बहिणीचं लग्न करायला, पण आठवा पुत्र तुझा वैरी होणार आहे. ती तेव्हा ती आकाशवाणी आज आपल्या खिशामध्ये आली, तरी अजून माणूस सुधरत नाही. देव देव तुम्ही केवढे आहात? हे फुलाजी बाबा आता राम गेला, कृष्ण गेला, त्या दगडामध्ये, मूर्तीमध्ये, लाकडामध्ये देव आहे. तुमच्या देव एका फुलाजी बाबामध्ये देव आहे. हे पक्का ठरवलं. हे अंधश्रद्धा सोडून द्या. तुमच्यामध्ये, प्रत्येकामध्ये, झाडामध्ये, झुडपामध्ये, गोट्यामध्ये देव आहे, माणसात नाही. एका फुलाजी बाबामध्ये देव आहे. हे अंधश्रद्धा सोडून द्या. तुम्ही लक्षात ठेवा, ग्रंथ वाचा. आपला तर एक देव करून घ्यावा, तेने विनाशिवाय दुःख सुख नव्हे. म्हणजे आपला आत्मावश करा, काही करायची गरज नाही. आणि आत्मा देव आहे म्हणून आपल्या भारताच्या संतांना हिंसा करू नका, दुःख करू नका. कारण की बकऱ्यामध्ये कोंबड्या मी शिकार केला, खेकडे खायला माणूस, मला जीव म्हणजे माहीत नव्हतं, पाप म्हणजे माहीत नव्हतं. पण आज संतांच्या कल्पना फक्त हे बेकार गुण सोडून दिले. मांस, मांसे, दारू, बेकार कामं, काय पाहायचं काय पाहू नये, काय ऐकायचं काय ऐकू नये, काय बोलायचं काय बोलू नये, स्वतः मी शिकलो आणि आज थोडा बाजूला राहिलो. एवढंच आहे. रहीन सहन चलन वलन जिसका है सही उसको किधर रुके ना कहीं. हा माणूस ईश्वराचा अवतार आहे. पण आम्ही सिद्ध असून बद्ध झालो, कर्मबद्ध म्हणजे राग, कपट, कल्पना, वासना, हे याच्यानं मनुष्य बद्ध झाला, नाहीतर आत्मा परमेश्वराचा अवतार आहे. हे तुम्हाला सांगतो आखरीला, हा शंकर आहे, हे पार्वती बसून आहे. हाच विष्णूचा अवतार आहे, हे पार्वतीचा हातीच आहे. शंकर पार्वती म्हणतात तुम्ही ब्रह्म विष्णू, हे शंकराचा अवतार, ही पार्वती आहे. हा विष्णूचा अवतार आहे, ही लक्ष्मीच्या हातीच आहे. हे ब्रह्म आहे, ही सावित्री आहे. कोणी मेला नाही, गेला नाही. यांच्या देवा धर्मामुळे झाले घरादाराचे वाटोळे. गाडगे तुकडोजी बाबा काय म्हणला, देव धर्म पंथ यानेच नाशिले राष्ट्र. या जातीभेदामध्ये देवानं आमच्या महाराष्ट्राची भारताची सत्यानाश होऊन गेला. लक्षात ठेवा तुम्ही आता. देवा धर्मामुळे झाले घरादाराचे वाटोळे. आणि तुकडोजी म्हणा देव धर्म पंथ यानेच नाशिले राष्ट्र. म्हणजे जाती जातीचे देव झाले, जाती जातीचे बाबा झाले, आणि आमचा माणसापासून माणसाचे तुकडे तुकडे होऊन गेले भारताचे. भेद लयाला जाओ धयाला, भेद लयाला जाओ. प्रत्येक संतान खऱ्या संतांना भेद मिटवायची कोशिश केली. माझे हे धैर्य आहे. जाती राहू द्या, काम करायसाठी जाती राहू द्या, तुमचे काय रूढी राहू द्या, पण ईश्वरासाठी भांडणं करणं भारताचा धर्मच नाही. लक्षात ठेवा. पाप होत चाललं, आमचा तुमचा आला भेद आला, तिथं पाप आलं. आणि जीवाला वळखणार नाही तेवढ्या बाबा राहू द्या, विकाच्या बाबाला काही फायदा नाही का. गटाला का विरुद्ध जटा बडा विरुद्धडा मैकता संन्यासी, संन्यासी तर गत अरे सपेट के मुदेशी, बम बम खाने पीने के ढंकर काटाना चुपे कंकर. ए नाही, चौदा विद्या चौसष्ट केल्या जरी परवे नासते, एक क्रम करा नसल अवघही व्यर्थ. भूत दया कोणी राहा बाबा लहान मोठे एकूण एका प्रेम करा. आणि हे आता माझ्यापाशी या वीस वर्षामध्ये, या दहा पंधरा वर्षामध्ये मला जात कोणीच म्हणेना. आम या मालिकेने जेवढे माणसं आले, जात कुशीच तुम्ही कोण्या जातीचे म्हणत नाही. आणि काय पाहिजे, किती सोपं साधन न लागे सायस जावे वनांतरा सुखे तो घराणार. तुकाराम महाराज म्हणा येतो नाही भेटली नाही. आपल्या ह्या माणूस जन्म हा ईश्वराचा अवतार आहे. आकाशामध्ये आहे, याच्यामध्ये आहे, काही कमी नाही. आणि हे लहान नाही, ईश्वराचं केंद्र आहे. हा माणूस लहान नाही. आणि आता थोडंसं पहा तुम्ही याच्यावर घ्या की आमचं लोकसं केवढं आहे. नऊ महिने कोण होतं तिथं, कोणता जीवानं जतन केलं आपणाला, ह्या जीवानंच हे पिंजरा तयार केला. आणि आता बी आपला जीवच आपणाला सांभाळायला लागला. आणि साधू संतांना आत्माला देव म्हणले, मध्ये गडबडी झाल्या, काही राजे आले, राजामध्ये झगडे झाले, हिंदू मुसलमानाचे झगडे झाले, काही ब्रिटिश आली, ते आपली काही कमी जास्ती खाली वरी धर्माचं होऊन गेलं. पण आता आज माणसाला आपण स्वतंत्र झालो. आता तुम्ही चांगलं पहा, तुम्ही आता देव असाच आहे माझ्यासारखा. माझ्या पायात देव आहे तर तुमच्या पायात देव आहे, माझ्या शरीरात देव आहे तर तुमच्या देव आहे. कणकण में भरा है, रगरग में भरा है भगवान. हे महापंचतत्व आहे. या विश्वामध्ये याच्यामध्ये पाच तत्व आहे, पण या घटामध्ये दहा तत्व आहे, दहा तत्व. इतक्या ईश्वर मोठा हा मानव आहे. या माणसाला एवढा अधिकार आहे. देव तर झाला, पण हे सगळं तुमच्या हातात तुम्हाला सोपविलं. तुम्ही राजे, सरपंच, पाटलं, कोण सांभाळायला हे पसारा? आज फुलाजी बाबा देव आहे, देव आहे, हे कोणा केलं? आता काही टाकायसाठी येतं? अरे हे जेवण कोणा केलं? ही गाडी कोणा टाकली? फुलाजी बाबांच्या थ्रू करावं का नाही घरी बसून? आता तरी डोळे उघडा, देव देव म्हणत बसू नका. देवासंग वाईट होत, देवापासून आपण दूर चाललो. देव माझ्यात माणसात देव आहे तर सर्वांमध्ये देव आहे. मला जळी तरी काठी पाशाने भरून उरला. हे महा हे वार आहे. पंचतत्व म्हणजे काय? पृथ्वी, आकाश, अग्नी, वायू, जल, आणि हे त्याचा आत्मा बनलेला आहे. आणि हे गर्वत झालं म्हणून तुम्हाला ध्यान करा, ध्यान करा. तेरा कोटी पाप कटजा भजन कर एक घडी. सारं सोपं, आंघोळ नाही, काही कोणतंही पाप करायची गरज. आता मी स्वतः माझ्या लग्नामध्ये पाच बकरे होते माझ्या खानदानीमध्ये, आणि आधीमध्ये सटवाई भवानी कोंबडे कापायचं, राजूबा लागला, भूत लागलं, बाणामती केली, स्वतः बकरे कोंबडे दिले. पण आज मला कोरोनाला संपायला करताना हे भारताची संस्कृती, एकूण एकावर प्रेम करा, गुप्त दया, कोणी असो तुम्ही आपल्या लेकरासारखं दिसल्यावर पहा. पाटील सरपंच आहे, हे माझा गाव आहे, माझं गाव कुटुंब आहे, माझे चार लेकरं नाही, हे माझा गाव आहे. सरपंच असेल तुम्हाला धर्माची गोष्ट सांगतो. पाच वर्षासाठी कोण रडीमुडी बाई आहे, गरीब आहे, कोणी अत्याचार करत असेल त्याला प्रतिबंध करणं हे आहे धर्म भारताचा. आणि मोठ्याला सहाय्य करतो आपण, गरीबाला सहाय्य करा तुम्ही. रंजले गाजले त्याशी म्हणे लो आपुले, साधू तोच वळखावा देव तिथं जाणावा. पाटील, सरपंच, राजे, मंत्री हे घ्या तुम्ही हातामध्ये. आता खरं तुम्हाला भारत सुखी करायचा असेल हे देव ठेवू द्या घरामध्ये, काहीच नाही, असाच देव आहे. आणि सगळ्या सदाला कोण आहे? कृष्ण कुठं जन्मला? मायबापाच्या पोटी. राम कुठं जन्मला? मायबापाच्या पोटी. सगळे माणसाच्या पोटी जन्मले, मी बी माणसाच्या पोटी जन्मलो. मला हे ज्ञान झालं, Atmagyan. ध्यानातून मला एवढं ज्ञान झालं, मला लिहिणं नाही, शिक्षण नाही.
फक्त ध्यानामधूनच झालं एवढं मोठं. आणि तुम्हाला समजलं आता की याच्या पलीकडे काही नाही. नऊ महिने आपण जे वाचलो, इथे काय मोठी त्या दुःख सुख झाला, काय मोठी गोष्ट आहे, काही मोठी गोष्ट नाही. आपला गाव सुखी होते, देश सुखी होते आणि भेट नाहीसा होते, एवढंच आहे, बाकी काहीच नाही. देवायचं हुडकायचं नाही, कुठं जायचं नाही. तुम्हाला सर्वाला अधिकार आहे. देव भेटलेला आहे, पण आजवर कोणी भेटला नाही, चांगला नाही. प्रत्येक ग्रंथामध्ये आध्यात्मिक आध्यात्मिक आध्यात्मिक, निर्गुण निराकार अविनाशी अखंड अमर. अमर म्हणजे मरण नाही, अमर जीवाला मरण नाही. आपला पनाजा, पनाजापासून आजा झाला, आजापासून पिताजी झाला, पिताजीपासून आत्मा झालो आणि आपल्यापासून लेकराच्या रूपानं हे जीव चालला. आधी अनादी, आपण कोणी आतले नाही, लक्षात ठेवा. हे अलकट झालं इकडं, पण सुरूला चार खाणी झाल्या, अंड्यापासून, जहारापासून, बीजेपासून अशा चार खाणी. चार खाणीपैकी हा मानव आहे. शंकर पार्वतीपासून हेच मानव चालत आलेला आहे आणि आपला तेच अवतार आहे. जास्त कोणीच नाही, मी जास्त सांगत नाही. नमस्कार.